गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी आहे नीती आणि आज आहे संडे. तर मी डिसाईड केलेलं आहे तुमच्यासोबत संभाजीनगर एक्सप्लोअर करायचं. जेवढं मला ट्राय होईल तेवढं मी संभाजीनगरमधल्या प्लेसेस तुमच्यासोबत एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेल. तर मग मी छानपैकी रेडी झाले आणि निघाले तुम्हाला घेऊन माझं फेवरेट रेस्टॉरंट, जे की बजाजनगरमध्ये आहे, तिथे मी तुम्हाला घेऊन जाणार. तिथलं नॉनव्हेज एक नंबर आहे टेस्टला. तर छान माझी गाडी काढली आणि त्या रेस्टॉरंटकडे जाण्यासाठी निघाले. ते रेस्टॉरंट जे आहे ते आहे तुमच्यासाठी सरप्राईज, त्यामुळे थोडा वेळ तुम्ही थांबा. मग छान गाडी काढली आणि निघाले. कोरोडी नाका ऑलमोस्ट मी क्रॉस केलेला होता. त्यानंतर आलं आणि तुमचं सरप्राईज बघण्याची वेळ संपली. तर हे आहे ते रेस्टॉरंट सृष्टी, जे की माझं सगळ्यात जास्त फेवरेट आहे. इथे मी मोस्टली नॉनव्हेज खाण्यासाठी येतच असते. तर सृष्टीच्या पार्किंगमध्ये मी आले, माझी गाडी छान पार्क केली आणि निघाले माझं नॉनव्हेज खाण्यासाठी. तर इथली सिटिंग अरेंजमेंट मला खूप जास्त आवडती. यांनी छोटे छोटे हट्स तयार केलेले आहे आणि गरमी असल्यामुळे प्रत्येक हटमध्ये त्यांनी कूलरचीही अरेंजमेंट केलेली आहे. तर मला खायचं होतं आज नॉनव्हेज आणि या हटमध्ये मी एंट्री केली, मला छान थंडगार वाटलं. त्यानंतर मी बसले आणि सगळ्यात पहिले मेनू कार्ड हातात घेतलं. कुठेही मी जेवायला गेले तर सगळ्यात पहिले मला लागतो तो म्हणजे मसाला पापड. मसाला पापड खाल्ल्याशिवाय तर मी काही जेवण करतच नाही. मग डिसाईड केलं होतं नॉनव्हेजच खायचं. मग काय खायचं तर बरंच माझ्या डोक्यात होतं. सगळ्यात पहिले तर माझा मसाला पापड जो की आलेला आहे आणि हां, याची टेस्ट एक नंबर होती. मसाला पापड खाल्ल्यानंतर जेवणाला अजून जास्त मजा येते. नंतर आलं माझं चिकन तंदूर. हे बघू शकता तुम्ही डिशमध्ये किती छान डेकोरेट केलेलं आहे त्यांनी आणि वा, त्याची टेस्ट तर एक नंबर होती. मला खूप जास्त आवडलं. त्यानंतर म्हटलं काय ट्राय करावं, तर ते म्हटले चिकन उक्कड सुपही भारी आहे. म्हटलं ठीक आहे, चिकन उक्कड सुपही आपण ट्राय करून बघू. मग ते भैया माझ्यासाठी छान चिकन उक्कड सुपही घेऊन आले आणि तुम्हाला सांगते खरंच टेस्ट एवढी सुंदर होती ना त्या सूपची. त्यानंतर म्हटलं फिश नको खायला, पण प्रॉन्स खायचे होते मला. मग प्रॉन्स घेतले, ते पण तंदूरमध्ये. त्याची टेस्ट खूप जास्त छान होती. पण मला प्रॉन्स हे मोस्टली पुदिना चटणीसोबत खूप जास्त आवडतात. मग त्या दादांना म्हटले माझ्यासाठी चटणीही घेऊन या आणि तुम्हाला सांगते एक नंबर टेस्ट होती. त्यानंतर मेन कोर्ससाठी त्यांना आम्ही विचारलं की इथे स्पेशल काय आहे, तर ते बोलले की काळ्या मसाल्यातली मटण हंडीसुद्धा एक नंबर आहे. मग काय, मटण हंडी छान ऑर्डर केली. आणि जेवणाच्या पहिले हे तर माझं ठरलेलं आहे, कांदा लिंबू आणि त्यावर मीठ मला खूप जास्त आवडतं. मग त्यानंतर ते भैया मटण हंडी घेऊन आले. ते बघूनच एवढं भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं मी कधी खाते ते. त्यांनी छानपैकी आम्हाला सगळ्यांना सर्व केलं आणि मला भाकरी काही आवडत नाही, त्यामुळे मी बटर नानच घेतली आणि त्याची टेस्ट केली. मी तुम्हाला सांगते एक नंबर टेस्ट होती. मला खूप जास्त इथलं जेवण आवडलं.
आणि मी नेहमी इथेच येते बरं जेवण करायला. त्यानंतर जेवण झालं, घरी जाऊन मला शांत झोप घ्यायची होती. बिल वगैरे पे केलं आणि निघाले मी माझ्या घराकडे, कारण की एवढं फुल जेवण झालेलं होतं. त्यानंतर एक झोप हो तो बनतीये. मग त्यानंतर निघाले आणि घरी येण्यासाठी गाडी सुरू केली, गाडीत बसले. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? उद्या मी परत तुमच्यासोबत येईल एक नवीन मिनी ब्लॉग घेऊन. आणि संभाजीनगर जेवढं होईल तेवढं माझ्या साईडनं मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेल. आजच्यासाठी एवढंच. उद्या परत भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्या. बाय.